च्या निवडणुकीच्या निमित्ताने मी शहरामध्ये फारसं फिरू शकलो नाही. त्याचं कारण सर्वांना ज्ञात आहे की माझी तब्येत बरी नाही आणि मला डॉक्टरनी विश्रांतीचा सल्ला दिलेला होता. तरी पण मी काही कॉर्नर मीटिंग अटेंड केलेल्या आहेत आणि माझी खात्री आहे की दर निवडणुकीला मी प्रत्येक शहराच्या प्रत्येक भागामध्ये जाऊन नागरिकांच्या गाठीभेटी घेत असतो आणि नागरिकांची अपेक्षासुद्धा असते की मी त्यांना प्रत्यक्ष येऊन भेटावं. परंतु ही पहिली इलेक्शन आहे की ज्या वेळेला मी प्रत्यक्ष येऊन भेटू शकत नाही. त्याच्यामुळे आपल्या माध्यमातून मी सर्व सावंतवाडीच्या आणि वेंगुर्ल्याच्या जनतेला आवाहन करतो की आपण सर्वांनी शिवसेनेच्या मागे ठामपणे उभं राहावं. काही गोष्टी माझ्या अशासुद्धा लक्षात आलेल्या आहेत की काही ठिकाणी मतदारांना प्रलोभनं दाखवली जातात, तर अशा कुठल्याही प्रबोधनाला कोणीही बळी पडू नये. वास्तविक मी या मतदारसंघातल्या लोकांनी मला 4 वेळा आमदार बनवलेलं आहे आणि या माझ्या यशामध्ये सावंतवाडी शहराचा मोठा वाटा राहिलेला आहे आणि त्याच्या खालोखाल वेंगुर्ला शहराचा सुद्धा मोठा वाटा राहिलेला आहे आणि त्याच्यामुळे त्या दोन्ही शहरांच्या विकासासाठी मी स्वतः आणि माझे सर्व सहकारी कटिबद्ध आहे आणि हा विकास अव्याहतपणे चालू राहील याची सुद्धा खात्री मी सर्व नागरिकांना देतो. नागरिकांनी कुठल्याही चुकीच्या प्रचाराला बळी पडू नये किंवा आमिषाला बळी पडू नये आणि शिवसेनेचे जे सर्वच्या सर्व उमेदवार आहेत यांना निवडून द्यावं अशी मी नम्र विनंती करत आहे. तुम्ही कालची घटना जी घडली त्याच्यावरून तुम्हाला दिसलं असेल, परंतु त्याच्यावर मला काही कॉमेंट करायचे नाही आहे की आमिष दाखवलं तर त्याला बळी पडू नये, कारण शेवटी ही लोकशाही आहे आणि लोकशाहीमध्ये लोकांनी विचारपूर्वक मतदान करायचं असतं. केवळ पैसे देऊ केले किंवा कुठल्याही आमिष दाखवलं तर त्याला कोणीही बळी पडायचं नसतं, तरच लोकशाही सुदृढ होऊ शकते.
पण माझे आमदार वैभव नाईक आत्ता
कसा असतो याचं मॉडेल बघायचं असेल तर त्यांनी शहरापुढे डोळसपणे बघितलं पाहिजे. सावंतवाडी शहरामध्ये आज मोठ्या प्रमाणात जर समस्या असेल तर ती पार्किंगची समस्या आहे. आमची जी नवीन संत गाडगे महाराज मंडई, ज्याचं काम आता जवळजवळ पूर्ण होत आलं आहे, ती झाल्यानंतर ही पार्किंगची समस्या पूर्णपणे दूर होणार आहे. एवढंच नाही तर भाजी विक्रेते असतील, फुलं विक्रेते असतील, त्यानंतर किरकोळ व्यापारी असतील यांची सोय होणार आहे. अशा तऱ्हेची मोठी मार्केट हे फक्त सावंतवाडी शहरामध्ये, संपूर्ण जिल्ह्यामध्ये उपलब्ध आहे. पहिलं मार्केट हे इंदिरा गांधी व्यापारी संकुल आहे आणि आता दुसरं मार्केट हे संत गाडगे महाराज मंडई आहे. आणि त्याच्याचबरोबर शहराला जी पाणी पुरवठ्याची समस्या होती त्याच्यावरसुद्धा आम्ही इलाज करून एकूण जवळजवळ 57 कोटी रुपयाची पाणी पुरवठा योजना आज कार्यरत आहे. सावंतवाडी शहरामध्ये नवीन मटण मार्केटचं काम जवळजवळ पूर्णत्वाला आलेलं आहे. सावंतवाडीचं फिश मार्केट आम्ही यापूर्वीच बांधलं, ते अत्याधुनिक आहे. त्याच्यामुळे अशा तऱ्हेने त्यांनी बोलणं हे साफ चुकीचं आहे. शहरामध्ये जेवढी प्रगती आज होते आहे, शहरामध्ये नवीन स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स होतो आहे, जो जवळजवळ 5 कोटी रुपयाचा तालुका क्रीडा केंद्राचं ते काम आहे. साधं एखादं लॉन टेनिसचं कोर्ट असेल तरी त्याच्यासाठी जवळजवळ 60-65 लाख रुपयाचा एवढा निधी करून ते अत्याधुनिक कसं असेल याची काळजी घेतली गेलेली आहे. रमाकांत आचरेकर सरांच्या नावाने त्या ठिकाणी पॅव्हिलियन बांधला जातो आहे. या ड्रेसिंग रूमच्या निमित्ताने रमाकांत आचरेकर सर, ज्यांनी सचिन तेंडुलकरना, भारतरत्न सचिन तेंडुलकर यांना त्या ठिकाणी शिक्षण दिलेलं होतं सावंतवाडीच्या जिमखान्यावर, ती सर्वच क्रिकेटप्रेमींना प्रेरणादायी असं ठरत राहील याची मला खात्री आहे. नरेंद्र उद्यानला नवीन पर्यटन केंद्र हे इको टुरिझमचं चालू आहे. त्या ठिकाणी टेंट लावलेले आहेत, त्या ठिकाणी ट्री हाऊसेसची कामं चालू आहेत, तिथं जाण्यासाठी बसेसची सोय केलेली आहे. इथं हेल्थ पार्क हा जो प्रकल्प होता हा सुद्धा आता नव्याने अमेया इंडिया या कंपनीला चालवायला दिलेला आहे आणि त्यांनी अतिशय सुंदर असं त्याचं रिनोव्हेशन केलेलं आहे. नागरिकांनी अवश्य जाऊन ते बघितलं पाहिजे. हे सगळं सावंतवाडी शहरामध्ये एवढे चांगल्या नागरी सुविधा आहेत. अंडरग्राऊंड ड्रेनेजच्या ऐवजी डिसेंट्रलाइज ड्रेनेज सिस्टम सावंतवाडीसाठी करायचा प्रस्ताव तत्वतः मान्य झाला आहे आणि निरीसारखी संस्था ही त्याच्यावर काम करते. मी आपल्याला पुन्हा सुद्धा सांगितलं की माझ्या गैरहजेरीच्याबद्दल असा गैरसमज पसरवणं हे साफ चुकीचं आहे. राजकारणाशी माझे चांगले संबंध नेहमीच राहिलेले आहेत, परंतु आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की ज्या वेळेला प्रत्यक्ष काही गोष्टींच्या संदर्भात निर्णय घ्यायचे असतात, त्यावेळेला ते निर्णय त्यांनी वेळोवेळी घेणं आवश्यक होतं. जसं मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल आहे, त्याला 45 कोटी रुपये मंजूर आहेत, त्याचं टेंडर झालेलं आहे, त्याची वर्क ऑर्डर झालेली आहे आणि त्याच्या बदली जागासुद्धा देण्याचा कॅबिनेटचा ठराव मंजूर झालेला आहे. अशा वेळेला जर अटी घालून सह्या केल्या तर मग त्यांच्या उरलेले जे पार्टनर आहेत ते त्याच्यासाठी कबूल करत नाही. आता ह्या वेळोवेळी मी त्यांच्या निदर्शनाला आणून दिलेलं आहे, पण त्याच्यावर ते काही निर्णय घेऊ शकले नाही. जसं सावंतवाडीचा तलाव आहे, तलावाच्या संदर्भात केस नगरपालिकेवर घातलेली आहे की हा तलाव स्वतःच्या मालकीचा आहे. एक अत्यंत महत्त्वाची बाब आहे की ज्या ठिकाणी सावंतवाडीचा मोती तलाव हे सावंतवाडीचं सगळ्यात मोठं अट्रॅक्शन आहे, तो जर बुजवला गेला किंवा त्या ठिकाणी जर कन्स्ट्रक्शन झाली तर सावंतवाडीचा आत्माच निघून जाईल, म्हणजे त्याच्या सौंदर्याचा जो आत्मा आहे तो निघून जाईल. आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की या गोष्टीच्या बाबतीत त्यांनी जनहिताच्या दृष्टीने तडजोड करायला पाहिजे होती, पण ती तडजोड झालेली नाही. मग त्याच्यावर मी कधी टीका केलेली नाही, कारण त्यांच्या आदरापोटी मी आजपर्यंत वाट बघत थांबलो की आज ना उद्या कधीतरी ह्या सह्या बदलून मिळतील आणि आपल्याला मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल करता येईल. अगदीच नाही झालं तर मग दुसरीकडे तरी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल होईल, कारण तो मंजूर प्रोजेक्ट आहे आणि तो 100% पूर्ण होणार याची मला खात्री आहे. तुम्ही जर हॉस्पिटलमध्ये आमच्या हायेस्ट OPD जी ह्याच्यातली आहे जिल्ह्यातली, ही आमच्या हॉस्पिटलमध्ये असते. त्याला अत्याधुनिक बनवलेलं आहे त्या हॉस्पिटललासुद्धा आणि त्याच्यामुळे अशा कुठल्याही सेवा नाहीत की ज्या ठिकाणी आम्ही कमी आहोत. काही ठिकाणी टेंडर्स निघालेली आहेत, जसं सावंतवाडीच्या ST स्टँडचं BOTवर टेंडर निघालेलं आहे, म्हणजे त्याच्यासाठी आर्किटेक्टची नेमणूक करण्यात आलेली आहे. त्या आर्किटेक्टच्या नेमणुकीनंतर तिथं एक अत्याधुनिक स्टँड हा उभा राहील. पूर्वी नुसतं रिपेअरचं मंजुरी होती आणि त्याच्यासाठी 76 लाख रुपये मंजूर होते. आता पूर्ण त्याचं नूतनीकरण होणार आणि कोट्यावधी रुपये खर्चाचा तो प्रकल्प हा उभा राहील आहे. जो मोती तलावाच्या संदर्भात केस असल्यामुळे मोती तलावासाठी मंजूर झालेली रक्कम ती खर्च होऊ शकली नाही आणि ती परत करावी लागली नगरपालिकेला. आणि त्याच्यामुळे त्या संदर्भात सुद्धा सकारात्मक लोकांच्या दृष्टीने हा निर्णय झाला पाहिजे. शेवटी जनहिताचे निर्णय घेतले पाहिजेत. त्याच्यामध्ये टीका कुठलीही नाही, कोणी याच्यावर टीका केलेली नाही. त्याच्यामुळे मोती तलाव हा एक महत्त्वाचाच मुद्दा आहे सावंतवाडीकरांच्या दृष्टीने, कारण मोती तलाव हा मी जसं आपल्याला म्हटलं की सावंतवाडीचं मुख्य आकर्षण हेच मुळात मोती तलाव आहे आणि तोच जर नगरपालिकेच्या ताब्यात राहिला नाही तर मग सावंतवाडीच्या सौंदर्याला बाधा निर्माण होणार आहे आणि एक वेगळाच प्रश्न सावंतवाडी शहरामध्ये निर्माण होणार आहे.
राजकारणाचं
सह्या करताना अटी घातल्या, त्या अटी समोरच्या लोकांना मान्य नाही आहे हे त्यांना सांगण्यात आलेलं होतं, तरी त्यांनी आपल्या अटी बदललेल्या नाही आहेत. त्यांनी अटी घालून हे दिलेल्या आहेत, त्यांना त्याच्याबद्दल जागा देण्याचं कबूल केलं आणि तसा कॅबिनेटचा ठरावसुद्धा झालेला आहे. त्याच्यामुळे त्यांनाही माहिती आहे की त्याच्याबदली आपल्याला जागा मिळणार आहे म्हणून, या शासनाच्या नावावर आहे. मालकीचा होईल तर ते काही करू शकतात, त्यांच्या मालकीचा झाला तर. परंतु म्युन्सिपाल्टीने सुद्धा चांगले वकील दिलेले आहेत आणि त्याच्यामुळे तलाव हा शेवटी जनतेच्या मालकीचा आहे, जनतेचा आहे, हे महत्त्वाचं आहे. म्युन्सिपाल्टी हे फक्त जनतेचं प्रतिनिधित्व करतं आणि त्याच्यामुळे असे जे काही सामाजिक हिताचे प्रश्न असतात तिथं मन मोठं करून तिथं तडजोड केली पाहिजे. ती तडजोड झालेली नाही एवढंच आमच्या सहकाऱ्यांचा सांगण्याचा उद्देश होता. त्याच्यामागे त्यांची बदनामी करण्याचा कुठलाही उद्देश नाही. आणि मी माझ्या संपूर्ण प्रचाराच्या दरम्यान एकही शब्द हा राजघराण्याच्या विरुद्ध बोललेलो नाही. शांत राहण्यापेक्षा हे शहर मी शांत ठेवलेलं आहे, ही वस्तुस्थिती आहे. आणि ह्याला एक इतिहास आहे की सावंतवाडीमध्ये सुद्धा पूर्वीच्या काळामध्ये मारामाऱ्या झालेल्या होत्या, फायरिंग झालेल्या होत्या, परंतु सुमारे 30 वर्षांपेक्षा जास्त अधिक काळामध्ये सत्ता माझ्याकडे होती, त्यावेळेला सावंतवाडी शहर पूर्णपणे शांत झालेलं आहे. आणि ही शांतता आणि हे लोकांचं ऐक्य हीच खरं तर माझ्या दृष्टीने माझी अचिव्हमेंट आहे असं मी समजतो. कारण हे शांतताप्रिय नागरिकांचं शहर आहे आणि ते शांत राहिलं पाहिजे. तिथं जातीय सलोखा राहिला पाहिजे, कारण इथं वेगवेगळ्या जाती धर्माची लोकं गुणागोविंदाने एकत्र नांदतात आणि हे सर्व करत असताना याच्यासाठी खूप कष्ट घेतले गेले, असं एका आपोआप घडलेलं नाही आहे. आणि त्याच्यामुळे तुम्ही बघितलं की अगदी गोरगरीब कोण असेल, अगदी लाखे कुटुंबीय असतील तर ते झोपडपट्टीमध्ये राहायचे आणि अनेक वेळेला तिथं आगी लागून अनेक आमच्या नागरिकांचा मृत्यूसुद्धा झालेला होता. त्यांना आज बंगलो सदृश्य घरं ही मी करून दिलेली आहे. त्याच्यामुळे ही केलेली कामं कोणी विसरत नाही आणि त्याच्यामुळेच माझी खात्री आहे की विकासाच्या नावाने जरी मतं मागितली तरी ती मतं दिली जातील याची मला खात्री आहे.